कोलकातामधील महिला डॉक्टरची अत्याचार करून हत्या केल्याप्रकरणी पुण्यामध्ये आंदोलन करण्यात आलं. कमला नेहरू रुग्णालयातील निवासी डॉक्टरांनी आंदोलन केलंय. कमला नेहरू रुग्णालयातील निवासी डॉक्टरांनी आंदोलन केलेलं आहे. कोलकातामध्ये झालेल्या बलात्काराचा पुण्यातही निषेध करण्यात आलाय.
आम्ही सगळे इथे जमलोय. कोलकात्यामध्ये नऊ ऑगस्टला ज्या महिला रेसिडेंट डॉक्टरवरती रात्रीच्या वेळी अत्याचार करण्यात आले आणि तिचा घृणास्पदपणे हत्या करण्यात आली. अशा गोष्टी दिवसेंदिवस देशामध्ये वाढत आहेत. निर्भयाची एक गोष्ट झाली होती दिल्लीमध्ये, त्याच्यानंतर अनेक गोष्टी झाल्या आणि काल सुद्धा एका नर्सवरती असे अत्याचार करण्यात आले. म्हणजे या गोष्टी मेडिकल स्टाफवरती नाही तर तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आई बहिणींवरती हे दिवसेंदिवस ह्या गोष्टी वाढत चालल्यात. सो आमची मागणी ही आहे की काहीतरी याच्याबद्दल स्ट्रॉंग ॲक्ट आपल्या भारत सरकारने लागू केला पाहिजे. एक